आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत अपडेट. सुरजदादा यांनी सांगोला विधानसभा निवडणूक लढवावी असे मत घेरडी ग्रामपंचायत सदस्य अविनाश जगधने यांनी व्यक्त केले. महाराष्ट्रात पुढील काही महिन्यात होणारी विधानसभा निवडणूक सुरजदादा बनसोडे यांनी लढवावी अशी माझी व तालुक्यातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते यांची इच्छा आहे. सांगोला तालुक्यामध्ये असं कोणतंही गाव नाही की त्या गावात दलित समाजावर काही अन्याय अत्याचार झाल्यास तिथं सुरजदादा यांनी तिथं जाऊन न्याय दिला आहे. मग अन्याय करणारा घटक कोणत्या राजकीय पक्षाचा आहे, कोणत्या समाजाचा आहे हे न पाहता त्याला धडा शिकवलाय. सामाजिक कार्यात असो की राजकारणात कधीच आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी तडजोड केली नाही. गेली पंचवीस ते सत्तावीस वर्ष निस्वार्थीपणे चळवळीचं प्रामाणिक काम केलंय. त्यांनी दलित समाजाबरोबर दलित, मुस्लिम, भटके, विमुक्त, अल्पसंख्याक बरोबर इतरही प्रस्थापित समाजातील गोरगरीब लोकांची सुद्धा कामं केली आहेत. मी स्वतः माझ्या गावातील उदाहरण देतो. माझ्या घेरडी गावामध्ये बौद्ध विहाराची स्थापना करून त्याच्यासमोर सुशोभीकरण करत असताना गावातील तत्कालीन सरपंच व गावातील बहुसंख्य लोकांनी विरोध करत येऊन बुद्ध विहाराचे काम थांबवण्यासाठी जमाव जमवून बौद्ध विहाराजवळ एकत्र जमले. त्या तत्कालीन तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांना बोलवून राजकीय व सामाजिक दबाव टाकून काम थांबवण्याचा प्रयत्न झाला. परंतु सुरजदादा यांना हा प्रकार समजला, ते ताबडतोब घेरडी इथे आले व त्यांनी घेरडी गावचा व प्रशासनाच्या विरोधाला न जुमानता त्या बुद्ध विहाराचं काम व सुशोभीकरण जागेवरच केलं. शिवाय गेल्या काही दिवसात झालेल्या पावसामुळे पाणी पूर्ण दलित वस्तीतील घरात शिरून अनेक अडचणी निर्माण झाल्या. परंतु कोणताच प्रस्थापित नेता, आजी माजी व भावी आमदार आले नाहीत. पण माझ्या एका फोनवर सुरजदादा घेरडी इथं आले आणि बी डी ओ यांना फोन करून गावातील काही लोकांच्या मदतीनं तो प्रश्न मार्गी लावला. अशी अनेक कामं त्यांनी केली आहेत. अशा आंबेडकरी निस्वार्थी निर्भीड भीमसैनिक सुरजदादा यांनी विधानसभा निवडणूक का लढवू नये? प्रस्थापित नेते दलित, भटके, विमुक्त, मुस्लिम व समाजातील कोणाच्या तरी किरकोळ काम करतात आणि स्वतःच्या समाजाला शासकीय असतील किंवा खाजगी राजकीय मोठे फायदे मिळवून देतात. इतर गोरगरीब समाजावर झालेला अन्याय अत्याचाराच्या विरोधात मोर्चे निघतात, पण आंदोलन होतात. त्यात हे प्रस्थापित आजी माजी विद्यमान भावी आमदार किती सहभाग दाखवतात हे पण पाहणं गरजेचं आहे. शिवाय या तालुक्यात राजकीय तिसरा पर्याय फक्त सुरजदादाच होऊ शकतात, कारण या तालुक्यात प्रस्थापितांच्या विरोधात लढण्याची कुवत व ताकद फक्त सुरजदादाच आहे. म्हणून त्यांनी ही विधानसभा निवडणूक लढवावी ही आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्यांची प्रत्येकाची इच्छा आहे.